कागल पोलिसांनी रत्नकला क्रीडा मंडळ या जुगार अड्ड्यावर शनिवारी छापा टाकला. त्यामध्ये 4 जुगार अड्डा चालकांसह 5 मदतनीस, प्रत्यक्ष जुगार खेळणारे 26 अशा 35 जणांवर कारवाई केली आहे. तसंच 9,15,000 रुपये किमतीची 9 वाहनं, 8,470 रुपयांची रोकड, 77,000 रुपयांचे 20 मोबाईल संच आणि जुगाराचं साहित्य जप्त केलंय. कागल ते कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहत दरम्यान भुरले मळ्यात रत्नकला क्रीडा मंडळ हा जुगार अड्डा आहे. या अड्ड्यात रमी जुगारावर पैसे लावून खेळताना शनिवारी दुपारी कागल पोलिसांनी छापा टाकला. यावेळी Kolhapur जिल्ह्यातील विविध भागासह कर्नाटक राज्यातून जुगार खेळण्यासाठी आलेल्या 26 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. तसंच जागा मालक कागलचा इंद्रजित भुरले, अजित पिष्टे, अविनाश चणगर आणि सुहास गुरव यांच्यावर गुन्हा दाखल केला. तसंच जुगार खेळण्यासाठी पत्ते आणि इतर साहित्य पुरवणाऱ्या 5 जणांवरही पोलिसांनी कारवाई केली आहे. पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांनी ही कारवाई केली. पोलिसांनी 9 वाहनं, 20 मोबाईल संच, रोख रक्कम आणि जुगाराचं साहित्य असा 10,00,470 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. पोलीस उपनिरीक्षक रमेश तावरे या प्रकरणाचा तपास करत आहेत.